एक वेळा या मतदारसंघात आमदार झालेले आहेत. स्वर्गीय शिवरामदादा हिरे एकदा या मतदारसंघात आमदार झालेले आहेत. आणि मी या मतदारसंघात आमदार झालो असतो, पण आपण त्यावेळेला युती तोडून टाकली, शिवसेनेने मला मत दिली नाही, नाही तर मी याच मतदारसंघात दोन हजार चौदाचा आमदार झालो असतो. पण या सगळ्या जनतेनं मला खूप भरभरून प्रेम दिलेलं आहे. ज्या वेळेला एकट्या भारतीय जनता पक्षाकडे मी निवडणूक लढत होतो, भारतीय जनता पक्षाचं या मतदारसंघात अस्तित्व नव्हतं, अशा परिस्थितीत सुद्धा एकवीस हजार मताने मी सगळ्यात पुढे होतो आणि नंतर मी मागे पडलो. तर मनमाड शहरामधला पाण्याचा प्रश्न मोठा होता, सरकार आमचं होतं आणि मी स्वतः मनमाडमध्ये राहत होतो. मला स्वतःलाच टँकरनी पाणी आणावं लागत होतं, कारण एक महिना मनमाडमध्ये प्यायलाच पाणी येत नव्हतं. आणि ती तो जो राग सरकारवरचा होता, भारतीय जनता पक्षावरचा होता, त्यामुळे मनमाड शहराच्या लोकांनी मला नकारलं. गणेश धात्रक तेव्हा माझ्याबरोबर होते, यांनी सुद्धा खूप माझा प्रचार केला. सुनील भाऊ पण तेव्हा आमच्या बरोबर होते, आम्ही सगळे त्या ठिकाणी काम करत होतो. पण माझ्या तालुक्याने मला इतकं प्रेम दिलेलं आहे की पन्नास हजार मतं ही आठ दिवसामध्ये मला या मतदारसंघामध्ये मिळाली, युती तुटल्यावर सुद्धा मिळाली. आणि आज गणेश भाऊ तुमचा वाढदिवस आहे, तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना आमदारकीच्या शुभेच्छा देतो. नांदगाव तालुक्यातलं काय चित्र असेल त्याची मला कल्पना नाही, ती तुम्ही सक्षम आहात. पण मालेगाव तालुक्यामधले जिल्हा परिषदेचे तीन गट आहेत. माझा निमगाव गट आहे, माझा कळवाडी गट आहे, माझा सोनस गट आहे. तिन्ही गटामध्ये राऊत साहेबांच्या आदेशाला जो शिवसेनेचा उमेदवार असेल त्याला दहा दहा हजार मताची तिन्ही गटात आघाडी आम्ही देऊ. हा जाहीर शब्द आहे व्यासपीठावर. निश्चितपणानं काम करण्याची खूप गरज आहे. कामाचा दर्जा खूप निकृष्ट झालेला आहे. पंधरा पंधरा टक्क्याने आम्ही कॉन्ट्रॅक्टरांकडनं आधी पैसे घेतोय, मग कामं करतोय. जे चित्र जे जे चित्र मालेगाव तालुक्यात आहे तेच चित्र नांदगाव तालुक्यात आहे. आणि गद्दारांना धडा शिकवण्याचा निर्णय महाराष्ट्राच्या जनतेने घेतलेला आहे. सन्मान्य उद्धव साहेब हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना या देशातल्या पहिल्या पाच क्रमांकाच्या मुख्यमंत्र्यांमध्ये सातत्यानं अग्रक्रमानं उद्धव साहेबांचं नाव असायचं. कुटुंब प्रमुख म्हणून कोरोनाच्या काळामध्ये ज्या माणसाने या महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला जिवंत ठेवण्याचं काम केलं, त्या सन्मान्य उद्धव साहेबांना ज्या पद्धतीनं अपमानित करून या गद्दारांमुळे मुख्यमंत्री पदावर उतरावं लागलेलं आहे. ही लढाई ही गणेश धात्रकांची नाही आहे, ही लढाई ही अन्वय हिरेची नाही आहे. या निवडणुका ज्या होणार आहेत या फक्त आणि फक्त या महाराष्ट्राची अस्मिता दाखवून देण्याच्यासाठी. हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीची गद्दारी आम्ही सहन करत नाही. हा संदेश देण्याच्यासाठी, हे महाराष्ट्र आहे, हे बिहार नाही, हा संदेश या भारतातल्या जनतेला देण्याच्यासाठी आणि ज्या पद्धतीचा अपमान करून सन्माननीय उद्धव साहेबांना पाय उतार केलं गेलं, त्याच सन्मानाला उद्धव साहेबांना पुन्हा महाराष्ट्राच्या तख्तावर घेऊन बसवण्याच्यासाठी ही लढाई आहे, हे तुम्हाला सगळ्यांना सांगायचं.
आणि म्हणून तुमचं दिलेलं प्रत्येक मत हे गणेश हातरेकांना दिलेलं मत नाही, तुमचं दिलेलं प्रत्येक मत हे अद्वय हिरेला दिलेलं मत नाही, तुमचं प्रत्येक मत हे सन्मान्य उद्धवसाहेब ठाकरे यांना मुख्यमंत्री करण्याच्यासाठी दिलेलं मत आहे. ही भूमिका आपल्या सगळ्यांना रुजवायची आहे आणि त्या भूमिकेत काम करायचं आहे. आज अत्यंत दयनीय अवस्था या जिल्ह्याची झालेली आहे. पूर्वी नाशिक शहरात होतं, आता आमच्याकडे ग्रामीणलाही लोण पसरायला लागलं, गल्ली गल्लीमध्ये भाई झाले, बंदुका घेऊन फिरतात, गोळ्या मारतात. येत्या आमच्या ललित पाटील तर सगळीकडे ते ड्रग्स इतकं मोठं रॅकेट चालवलं. आमच्या तरुणांनी सगळं उडता पंजाब होता, आज उडता नाशिक जिल्हा झाला तो आमच्या पालकमंत्र्यामुळे झाला. आणि इतकं मोठं ड्रग्स रॅकेट या ठिकाणी आणलं, समस्त तरुण पिढी या जिल्ह्यातली बर्बाद केली. खोट्या केसेसचं विचारून नका. आजपर्यंत नाशिक शहराच्या बाहेर एमपीडीए कधी लागू झालं नव्हतं, आज ग्रामीण भागातल्या मुलांना सुद्धा एमपीडीए लावलं जातं. हे दुर्दैव या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळालं. मी तुरुंगात असताना पाहत होतो साहेब की मोठ्या एमपीडीए मध्ये आलेली पोरं ज्यांना एक वर्ष बंदी करून ठेवलेलं आहे, ज्यांना एक वर्ष जामीन घेता येत नाही, ही सगळे वीस आणि बावीस आणि चोवीस वर्षाची मुलं असतात ज्यांना काहीही समजत नाही. पण या लहान लहान पोरांचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचं काम या मिंदे गटाची लोक करतायत आणि चुकीच्या पद्धतीने केसेस टाकून सगळ्यांना जेलमध्ये टाकण्याचं काम केलं जात आहे. पण जेलमध्ये जायला घाबरू नका, आपण राऊत साहेबांचे कार्यकर्ते आहोत. राऊत साहेब जसं पाच महिन्यांना तुरुंगात राहिले तसं मी सुद्धा पाच महिन्यांना तुरुंगात राहिलो. आणि मी ज्या दिवशी साहेब बाहेर आलो एकच इशारा दिला. सन्मान्य उद्धव साहेब म्हटले होते की एक तर तू तरी राहशील नाही तर मी तरी राहील, आता सहन होत नाही. पण आमचं मन उद्धव साहेबांनी इतकं मोठं नाही. आम्ही सांगितलं आता इथून पुढे फक्त मी मी आणि मीच राहील, तुम्ही निघा. आणि गणेशजी तुम्हालाही त्या भूमिकेत काम करावं लागणार आहे. इथून पुढे महाविकास आघाडीचा प्रत्येक उमेदवार या महाराष्ट्रात निवडून आणला पाहिजे. साहेब, जे काही सर्वे आम्हाला इतर पक्षाच्या माध्यमातून, आपल्या पक्षाच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे, आज वातावरण असं की आज ह्या तारखेला निवडणूक झाली तर वन एटी प्लस आपण जाणार आहोत. आणि आमच्या सगळ्यांचं धोरण आहे आपल्या दोनशे पारचा नारा द्यायचा आहे, दोनशे पार या महाराष्ट्रात आपल्याला व्हायचं आहे आणि सन्मान्य उद्धव साहेबांना पुन्हा या महाराष्ट्राच्या तख्तावर बसवायचं आहे. आज जे काही प्रश्न तुमच्या समोर उभे राहिले आहेत, जी काही गुन्हेगारी उभी राहिलेली आहे, ज्या खोट्या केसेस झालेल्या आहेत, त्याला घाबरू नका. खूप दिवस तुम्ही सहन केला, पाच वर्ष कळ सोसली आहे, दोन महिने अजून फक्त थांबा. दोन महिन्यात उद्धव साहेबांना सत्तेमध्ये बसू द्या, तुमच्यावरच्या सगळ्या केसेस ह्याच पोलिसांना मागे घ्यायला लावू, हे प्रामाणिकपणानं तुम्हाला सांगतो. आणि म्हणून ताकदीनिशी दोन महिने लढा, शिवसैनिक म्हणून लढा, शिवसेनेसाठी लढा, बाळासाहेबांसाठी लढा, उद्धव साहेबांसाठी लढा आणि या महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढा. एवढंच या प्रसंगी आपल्याला सगळ्यांना सांगतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अभय आबासाहेबजी हिरे. अधिक वेळ न घेता मी आदरणीय सन्माननीय खासदार शिवसेना नेते संजयजी राऊत साहेब यांना विनंती करतो.
व्यासपीठावरील शिवसेनेचे, महाविकास आघाडीचे सर्व मान्यवर नेते आणि या सभा मंडपात जमलेले सर्व बंधू भगिनी मातांनो, आज गणेश धात्रक यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आहे. त्यांनी आज जॅकेट घातलेलं आहे. आतापर्यंत आम्ही त्याला आमचा गणेश म्हणतो. खूप वर्षांनी गणेशला जॅकेट वगैरे घालून अगदी व्यवस्थित शर्ट वगैरे आतमध्ये खोचून मला पाहता आला. नाहीतर गणेश आपला एखादा कार्यकर्ता असतो साधा, तसा फिरत असतो. मी अनेक वर्ष त्याला पाहतो अत्यंत नम्रपणे. जसं त्यांनी सांगितलं, ऑल पार्टी लीडर, सर्व पक्षांचा पुढारी मनमाड माणगावचा. पण आज त्याला मला बघा बघून आनंद झाला की एक छान जॅकेट घातलेलं आहे आणि मला वाटलं की तो आज बहुतेक आमदारकीची शपथ आजच घेतो. गणेश तेव्हा गणेशची तयारी चांगली चालली आणि गणेशने एकदा मनावर घेतलं, माझा अनुभव आहे की तो शांतपणे कार्यक्रम करतो.
आणि त्याचा कार्यक्रम करण्याचं प्रक्रिया सुरू आहे असं मला दिसलं. कार्यक्रम झालेला आहे, बरोबर. आणि गद्दारांचा कार्यक्रम करावाच लागेल. या मनमाड या मनमाडची जी लढाई आहे ही गद्दार विरुद्ध खुद्दार, गद्दार विरुद्ध निष्ठावान अशीच आहे. आणि मला खात्री आहे हे जे गद्दार आमदार आहेत हे परत विधानसभेत दिसणार नाही. गेल्या पंधरा वर्षापासून गणेश धात्रक यांना इकडली जनता आमदार मानते असं ते म्हणाले, बरोबर ना? ते आमदार म्हणूनच फिरतायत. असा आत्मविश्वास पाहिजे. जनतेचा आमदार असाच असतो. आणि जेव्हा जनता एखाद्याला आपला नेता मानते, आपला प्रतिनिधी मानते, असा जनतेचा माणूस जेव्हा निवडणुकीसाठी उतरतो तेव्हा जनता त्याच्या पाठीशी ठामपणे उभी राहते. हा या महाराष्ट्राचा अनुभव आहे. एक फडतूस माणसाला आपण आमदार केलं इकडे, फडतूस, ज्याचा आगापिछा नाही, ज्याच्यावरती असंख्य गुन्हे आहेत, जो गोरगरिबांच्या जमिनीचे ताबे घेतो, जो खंडण्या गोळा करतो, पण स्वतःला शिवसैनिक म्हणून घेत होता. आणि शिवसेना ही चार अक्षरे त्याच्या पाठीशी असल्यामुळे हे महाशय आमदार झाले. आज स्वतःच्या विमानातून फिरतात, स्वतःच्या हेलिकॉप्टरमधून फिरतात. माझं आव्हान आहे या गद्दारांना, तुम्ही पन्नास पन्नास खोके घेऊन शिवसेनेशी गद्दारी केली असेल, तुम्ही पन्नास पन्नास खोके घेऊन माननीय उद्धव ठाकरे साहेबांचा विश्वासघात केला असेल, पण या राज्याची जनता उद्धव ठाकरे साहेबांच्या पाठीशी आहे, ती तुम्हाला माफ करणार नाही.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावानं हे महाराष्ट्र राज्य आपण चालवतो. या महाराष्ट्राला आपण इतिहास आहे असं म्हणतो, त्याचं कारण या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले म्हणून या महाराष्ट्राला इतिहास आहे. बाकी मोदींच्या गुजरातला फक्त भूगोल आहे. मोदींच्या गुजरातमध्ये औरंगजेब जन्माला आला हे खरं आहे. दाहोद नावाचं गाव आहे, दाहोद अहमदाबादच्या बाजूला, तिथे औरंगजेबाचा जन्म झाला. त्याच्यामुळे औरंगजेबाच्या सगळ्या कलागती मोदींच्या अंगामध्ये आहेत, सगळ्या. जसं औरंगजेब वागायचा तसे मोदी आणि अमित शाह वागतात. बघा तुम्ही, महाराष्ट्र लुटण्याचं काम औरंगजेबानं केलं, मराठी माणसाच्या स्वाभिमानावर हल्ले करण्याचं काम औरंगजेबानं केलं. नरेंद्र मोदी, अमित शाह आणि देवेंद्र फडणवीस तेच करतात. कारण मी म्हणतो की औरंगजेबाच्या मातीत हे लोक जन्माला आले गुजरातला. छत्रपती शिवाजी महाराज, गणेश आपण मगाशी सांगितलं, ज्या राज्यातला शिवाजी महाराजांचा पुतळा वाऱ्याने पडला असं म्हणतात, मालवणचा पुतळा, पुतळा म्हणे वाऱ्याने पडला, समुद्रावरचा पुतळा. छत्रपती शिवाजी महाराजांना बांधलेले समुद्रातले किल्ले चारशे चारशे वर्ष समुद्रामध्ये टिकून आहेत, तटबंदी टिकून आहेत. पण या नरेंद्र मोदीच्या हातून एक पुतळा उभा राहिला, तो पुतळा सहा महिन्यामध्ये कोसळला छत्रपती शिवाजी महाराजांचा. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यात सुद्धा ह्या लोकांनी भ्रष्टाचार केला. अठरा कोटी रुपये पुतळ्यासाठी मंजूर झाले आणि पुतळा बनवणाऱ्याला फक्त अठरा लाख रुपये दिले आणि वरचे कोट्यवधी रुपये सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षानं वापरले आणि खाल्ले. नारायण राणे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यातले पैसे जो पक्ष आणि जो नेता भ्रष्टाचार करून राजकारणामध्ये वापरतो, त्या महाराष्ट्रात या भारतीय जनता पक्षाला, एकनाथ शिंदेला, अजित पवारला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचा अजिबात अधिकार नाही.
हा पुतळा सुद्धा मगाशी गणेश आपण बोलताना मी ऐकलं, हा पुतळा सहा महिन्यापूर्वी तयार झाला आणि हा पुतळा सुद्धा गळतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला सुद्धा गळती लागलेली आहे. शिवसृष्टी
पन्नास पन्नास लाख रुपयाचे पुतळे साहेब हे.
पन्नास पन्नास लाख रुपयाचे पुतळे आहेत, त्याच्यामध्ये किती भ्रष्टाचार झालाय त्याचा हिशोब आपल्याला करावा लागेल आणि आपलं सरकार येईल तेव्हा या सगळ्यांची चौकशी लावावी लागेल. पण गेल्या दहा वर्षात नरेंद्र मोदीच्या राज्यात जे जे काही यांनी घडण्या करण्याचा प्रयत्न केला त्या सगळ्याला गळती लागलेली आहे. आम्ही दिल्लीच्या संसदेमध्ये बसतो पंचवीस वर्षापासून. आमची एक जुनी संसद आहे, ऐतिहासिक, ब्रिटिश काळापासून, आजही मजबूत आहे, आजही भक्कम आहे, अजून शंभर वर्ष टिकेल. नरेंद्र मोदींनी नवीन संसद भवन बांधलं, वीस हजार कोटी रुपये खर्च करून, वीस हजार कोटी. पहिल्या पावसामध्ये धो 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 अक्षरशः प्लास्टिकच्या बादल्याने आम्हाला पाणी बाहेर काढावं लागलं. हे नरेंद्र मोदीचं काम आहे. वीस हजार कोटीतली किमान दहा हजार कोटी रुपये भारतीय जनता पक्षाच्या तिजोरीत गेले. नरेंद्र मोदींना निवडणुकीसाठी राम मंदिराची उभारणी केली, आपल्या आपल्या लोकांना कंत्राट दिली, हजारो कोटी रुपयाचं राम मंदिर उभं केलं, त्याचा कार्यक्रम झाला. नरेंद्र मोदी किती बारा पंधरा दिवस उपवासाला बसले गाभाऱ्यात. पहिल्या पावसामध्ये प्रभू श्रीरामाचं अयोध्येतलं मंदिर सुद्धा गळायला लागलं. दोन महिने प्रभू रामाच्या डोक्यावर छत्री घेऊन पुजाऱ्याला उभं राहावं लागलं. नरेंद्र मोदीचं हे काम आहे. रामाच्या मंदिरात सुद्धा पैसे खाल्ले. आमच्या मुंबईमध्ये अटल सेतू बांधला. अटल सेतू जाऊन बघा, ठिकठिकाणी तुटतोय, कोसळतोय. टेक्नॉलॉजी आहे, मग स्पेस टेक्नॉलॉजीने आम्ही रस्ते बांधतो. परवा राष्ट्रपती पुण्याच्या खड्ड्यामध्ये अडकल्या. ही आमची स्पेस टेक्नॉलॉजी. नरेंद्र मोदींनी बांधलेले अठरा पूल कोसळले देशामध्ये, अठरा मोठे पूल कोसळले नरेंद्र मोदींनी बांधलेले. भ्रष्टाचार, सर्वत्र भ्रष्टाचार करायचा, सर्वत्र पैसे खायचे, सगळं काही पैशाने विकत मिळतं आणि विकत घेऊ शकतो. मग आमदार असतील, खासदार असतील.
ही एक व्यापारी वृत्तीनं हे सरकार चाललेलं आहे. मग महाराष्ट्र असेल किंवा हिंदुस्थान असेल, एक गुजराती व्यापारी मंडळ या देशावर राज्य करताय आणि मराठी माणसाला कंगाल आणि भिकारी करताय. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना केली ती मराठी माणसासाठी, मराठी माणसाला न्याय देण्यासाठी, मराठी माणसाचा स्वाभिमान जिवंत ठेवण्यासाठी. आणि मोदी आणि शहानी ही शिवसेना तोडली, शिवसेनेचे आमदार फोडले, विकत घेतले, कारण त्यांना शिवसेना तोडून महाराष्ट्राची राजधानी असलेली मराठी माणसाची मुंबई ही महाराष्ट्रापासून तोडायची. सगळे उद्योग महाराष्ट्रातले, अनेक उद्योग या महाराष्ट्रातले, मोठे मोठे उद्योग, जी मुंबई महाराष्ट्राने देशाचं पोट भरते असं आम्ही म्हणायचो. औद्योगिक दृष्ट्या प्रगत अशी मुंबई, देशाची आर्थिक राजधानी, त्या मुंबईतला सगळे उद्योग आणि रोजगार या नरेंद्र मोदी आणि अमित शहाने गुजरातला नेले. आणि या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हा त्याच्यावर बोलायला तयार नाही. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रावरचा या अन्यायावर बोलायला तयार नाही. हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. तुमच्या हातामध्ये सत्ता आहे, तुमच्या हातामध्ये पैसा आहे, तुमच्या हातामध्ये पोलीस आहे, तुमच्या हातामध्ये ईडी आहे, सीबीआय आहे. त्याचा वापर करून पक्ष फोडायचे शिवसेनेसारखे, शरद पवारांच्या पक्षासारखे, आणि महाराष्ट्र कमजोर करायचा, हे धोरण सध्या चाललेलं आहे. महाराष्ट्र कमजोर होणं म्हणजे महाराष्ट्राचा शेतकरी, महाराष्ट्राचा कष्टकरी, महाराष्ट्राचा तरुण, स्वाभिमानी तरुण कमजोर होणार आहे. ज्या महाराष्ट्रानं सतत या देशाच्या रक्षणासाठी प्राणांची बाजी लावली आणि स्वाभिमानाने जगणारा हा महाराष्ट्र आहे, त्याला कमजोर करायचंय आम्हाला सगळ्यांना. आणि आमची पक्ष फोडून, आमचे लोक फोडून पन्नास पन्नास कोटी, शंभर शंभर कोटी रुपये देऊन विकत घेऊन ही सरकार बनवायची. पण तरीही सर्व काही गमावून पक्ष चिन्ह उद्धव ठाकरे आज खंबीरपणे उभे आहेत, टक्कर देत आहेत आणि या महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदीचा पराभव करण्याचं काम आपण सगळ्यांनी केलेलं आहे.
हा जो मोदीचा चारशे पार चारशे पारचा जो नारा होता ना, अब की बार चारसो पार, त्या चारशे पारला बूच लावण्याचं काम या महाराष्ट्रानं केलेलं आहे, या महाराष्ट्रानं केलंय. आम्ही एकतीस जागा जिंकल्या, एकतीस. आमच्याकडे काही नाही, पक्ष नाही, चिन्ह नाही, तरी आम्ही जिंकत आलो. आणि उद्याच्या विधानसभेमध्ये आम्हाला ही सत्ता परत ताब्यात घ्यायची, घ्यावीच लागेल. जर मराठी माणसाचं, महाराष्ट्राचं अस्तित्व आपल्याला टिकवायचं असेल तर आपल्याला या राज्याची सत्ता हातात घेऊन उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली हे राज्य आपल्याला परत निर्माण करावं लागेल. किती अन्याय! ही जेव्हा शिवसेना स्थापन झाली तेव्हा हे जे एकनाथ शिंदे आहेत ते तीन वर्षाचे होते, गोधडीत होते, गोधडी भिजवत होते आणि म्हणतो माझी शिवसेना, माझी शिवसेना. आणि तो जो निवडणूक आयोग ते सर्वोच्च न्यायालय म्हणते ह्याची शिवसेना, धनुष्यबाण ह्याचं. बाळासाहेब ठाकरे निर्माण केलेली शिवसेना आहे. बाळासाहेब ठाकरेंना वेळ जात नव्हता म्हणून त्यांनी शिवसेना स्थापन नाही केली ना, आपल्यासाठी केली, सगळ्यांसाठी केली, त्याची शिवसेना. मला आश्चर्य वाटतंय, शरद पवार अद्याप हयात आहेत, त्यांनी त्यांचा एक पक्ष स्थापन केला, राष्ट्रवादी काँग्रेस, घड्याळ चिन्ह. निवडणूक आयोगासमोर मी आणि ते असे बसलेलो आहोत सुनावणीला, समोर निवडणूक आयोग आहे, पक्षाचा अध्यक्ष समोर बसलाय, प्रमुख, ज्याने पक्ष स्थापन केला. निवडणूक आयोग म्हणतोय तुमचा पक्ष नाही, त्याचा पक्ष आहे. अशी बदमाशी. ज्याने पक्षाला जन्म दिलाय तो बाप इथे बसलाय, ज्याने पक्षाला जन्म दिलाय शिवसेना, त्या बापाचा मुलगा पक्षाचा अध्यक्ष आहे. तुमची शिवसेना नाही, हे असं चोरांचं राज्य या देशावर चालतं. सर्वोच्च न्यायालय त्यांचं, न्यायालय त्यांचं, निवडणूक आयोग त्यांचा, पोलीस त्यांचे. आम्हाला तुरुंगात टाकलं ईडीने, का तर आम्ही मोदीच्या विरुद्ध उभे आहोत. काय उखडले आमची, आमच्या आबाला टाकलं तुरुंगात खोट्या केसमध्ये, मला ईडीने टाकलं तुरुंगात. टाका म्हण, बाहेर येईन. कोणती भिंत आम्हाला जास्त काळ, तुरुंगाच्या भिंती जास्त काळ आम्हाला थांबवू शकणार नाही. तुम्हाला दोनशे चाळीस वर आणलं ना, आणि आज कुबड्यांवर तुमचं राज्य आहे.